माझं नाव कल्पना काळूराम बांगरे. मी 17 वर्षापासून आहे इथं. हे VBS college आहे. इथं 40 महिला आहेत आणि ते 30-35 लेबर आहेत. तर हे 17 वर्षापासून म्हणजे पहिलं आम्ही एवढं हे केलं, काम हे केली, तेव्हा असं परमनंट नाही. पहिल्यापासून हे परमनंट हे नव्हतं. आता एक वर्षापासून परमनंट आहेत आणि हे परमनंट आहेत तर त्यांना सुट्ट्यासाठी, पगार वाढायसाठी आणि PF cut ह्याच्यासाठी हे आम्ही आंदोलन हे म्हणजे उपोषणाला हे बसणार आहेत. आम्हाला नाही PF cut होईल तो 7व्या महिन्यापासून PFच देत नाही आणि पगार किती, तर नवीन मावश्या ह्या 2-2, 3-3 वर्ष झाल्यात तर 7,500, त्यातलं पगार सुट्ट्या झाल्या की कट होतात. आणि हे की आता त्यांना सगळ्यांना कोणाला 6,000, 7,000, 8, 9 असं म्हणजे 10-10, 12-12 वर्ष झाल्यात त्यांना. तर आम्हाला नाही PF दाखवत की नाही पगार जास्त भेटत आणि सुट्ट्या परमनंट आहेत. तर आता बाकीचे आहेत त्यांना 6-6 महिन्याला सुट्ट्या आहेत, वर्षाला 24 सुट्ट्या आहेत. आम्ही परमनंट आहेत. आता एक वर्षापूर्वी ते आम्हाला सुट्ट्या किती भेटायला पाहिजेत? 2 सुट्ट्या भेटतात आणि 2 सुट्ट्या तर त्यातल्या पण जर घेतली सुट्टी तर हा राकेश आचरा आहे की त्या सुट्टीवरनं पण आम्हाला बोलतो, सुट्ट्या त्या पण नाही घेऊ देत. मग परमनंट नावाला केलंय, नाही PF दाखवत, नाही आमचा पगार जास्त भेटत. आणि काल मावश्या नवीन आणलेल्या त्यांना 15,000 पगार केलं. ह्याच्यापासून आम्ही कालपासून ह्या नवीन मावश्या आलेल्या त्यांना इथं 15,000 ना, आम्ही आज 17 वर्षे तेव्हापासून तर आता मला 14,000 पगार आहे आणि मी सुपरवायझरच आहे. माझा पण एक वर्षापासून फक्त आता परमनंट हे केलेलं आहे. हा राकेश आचरा सगळ्यांना म्हणजे सकाळी आलं का तिथून शिवीगाळी करतो, मायला, मावश्यांना, त्यांची आई बाबा, आमच्या जातीवरनं सुद्धा बोललाय हा की ही आदिवासी, ह्यांना समजतच नाही, ह्यांना बोलता येत नाही, ह्यांना समजतच नाही. आम्ही काय बोलता हे तर बोलता समजतं की नाही, ही अशीच बोलता आहेत. मग आम्ही एवढ्या वर्षी आम्ही नुसतेच का ह्यांच्यात कामं करतो? आम्हाला हिंदी हे ते समजतंय, पण हा आमच्या जातीवरनं काढतो. आम्ही का तर आदिवासी म्हणून आमच्या जातीवरनं. हा जर असला आम्हाला राकेश हा नकोच ना, पायल पण नको आम्हाला. त्याचा आम्हाला लय त्रास का काल तो पहिले आम्ही बाईट हे दिलेली तेव्हा हा गेलेला, संध्याकाळी लगे गेला, परत हा 4 दिवसांनी परत आला. म्हणून आम्ही 2 दिवस का आलोच नाही. ह्याच्या भीतीमुळं एक आमचा पुतण्या आहे, तो चक्कर येऊन पडलेला, पाणी प्यायला येत होता. हा वरडतो म्हणून त्याच्या भीतीमुळं सगळ्या मावश्या घाबरतात. मला पण भीती आहे त्याच्यापासनं. मला पण एक वेळा मारायला धावलेला हा. ह्याचे सगळ्यांना तो आणि पायल नाही पाहिजेत आम्हाला. ह्यांची मजा इतकी ही की
आपण उपोषण करणार आहात का या संदर्भामध्ये?
हो, आम्ही उपोषण करणार आहेत 17 तारखेपासून.
नमस्कार, मी कुशिवली ग्रामस्थ आप्पा गायकवाड. आज आपण समोर जे उभं आहे ते आपल्या पाठीमागे AI युनिव्हर्सल बिझनेस स्कूल नावाची एक संस्था आहे, शैक्षणिक संस्था आहे. त्या संदर्भात, त्या कामगारांच्या संदर्भात आहेत. कामगारांनी तर त्यांच्या समस्या सांगितलेल्याच आहेत. काही कामगार 17-16 वर्ष, 15 वर्ष आहेत, त्यांच्या समस्या त्यांनी मांडलेल्या आहेत. त्यांना न्याय हक्क भेटला पाहिजे, त्यांना किमान वेतन आयोग भेटला पाहिजे. हे ते झालंच. हे सोडून त्या कॉलेजने आमचा जो गावकऱ्यांचा पणन रस्ता आहे कॉलेजच्या मधून, हा रस्तासुद्धा बंद केलेला आहे. या कॉलेजच्या अंतर्गत ग्रामपंचायतीची 4 गुंठे जागा आहे, ती सुद्धा यांनी ॲक्वायर केलेली आहे. तसेच यांनी आदिवासी लँड आहे कॉलेजमध्ये, ती सुद्धा कुठल्या बेसिसवर घेतलेली आहे, ती सुद्धा कॉलेजच्या कंपाऊंडच्या आतमध्ये घेऊन तिथे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. तसेच यांचे जे मुलं आहेत, हे विद्यार्थ्यांपासून ग्रामीण संस्कृतीला कुठेतरी तडा जाण्याचा प्रकार होत आहे. ग्रामीण संस्कृतीवर आळा हे होत आहे. कारण यांचे 6-7 वाजले तर इथले मुलं बघा तुम्ही, आता पण बघाल, सिगारेट हातात घेऊन, संध्याकाळची वेळ आली तर चरस, गांजा, दारूच्या बाटल्या हातात घेऊन इथं फिरत असतात. त्यांचे कपडे व्यवस्थित नसतात. त्याच्यामुळे कुठेतरी या मुलांच्यावरती दुष्परिणाम होण्याची शक्यता आहे. आमची मुलं आहेत, आज ती सुद्धा आज तरुण वयात आलेली आहेत आमच्या मुलं मुली, याच्यावरून आमची संस्कृती बिघडण्याची परंपरा होत आहे. तसेच यांनी जे यांचं सांडपाणी आहे कॉलेजचं, हा जो आपल्या समोरच कॅनल आहे, या कॅनलमध्ये सांडपाणी सोडलेलं आहे. ह्याच्यापासून रोगराई पसरू शकते. हेच पाणी पुढे 5-7 किलोमीटर पुढे कॅनलला जातं आणि हेच पाणी काही जण पितात सुद्धा. हे जर असं घाणेरडं पाणी आलं तर तुम्ही सुद्धा तिथं जाऊन बघा, तिथं पाणी आता पण सोडलेलं आहे. ह्याच्यामुळे दुष्परिणाम होऊन रोगराई होण्याची शक्यता आहे. जर असं जर काय झालं तर ह्याला जबाबदार कॉलेज असेल. आणि यांच्या असंख्य यांनी जुलूम केलेले आहेत. आणि हा जो राकेश आर्या म्हणून आहे आणि जी पायल मॅडम म्हणून आहे, हे बोलते इथे कोणी काही आलं तरी आम्हाला काही कोणी आमचं काहीच वाकडं करू शकत नाही, मला कॉलेजमधून कोणीच हटवू शकत नाही, अशी त्याची भावना आहे. आणि तो जसा काय कोणतरी स्वतःला लँडलॉर्ड समजतो.
या संदर्भात आपण कुठे तक्रार केलेली आहे?
हो, याच्या बाबतीत आम्ही तहसीलदारांना पत्रक दिलेलं आहे, पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे, विविध खाते आहेत, पाणी पुरवठा योजना असेल त्यांना पत्र दिलेलं आहे. आता त्याच दिवशी झाला एक इथे प्रसंग,
त्यांच्याकडनं काय प्रतिसाद?
तहसीलदारांकडून चांगल्या प्रकारे प्रतिसाद आलेला आहे. ते बोलले ठीक आहे, तुमच्या न्याय हक्कासाठी तुम्ही ज्यावेळेस 17 तारखेला बसाल त्यावेळेस आम्ही सुद्धा तुमच्याबरोबर आहे. तसं यांचं जे बांधकाम आहे हे सुद्धा कायद्याला धरून नाहीये. आणि यांनी जे पाण्याचा प्रश्न आहे, या कॉलेजच्या आवारातून 3 होळ येतात आपल्या इथे, यांनी पाण्याचे प्रवाह पूर्णपणे चेंज केलेले आहेत.
जे पूर्वी पाणी इथं जायचं, होळाला जायचं, ते आता जिथे कुठे होळाचं हे नसताना शेतीमध्ये पाणी सोडलेलं आहे. त्याच्यामुळे शेतीचं नुकसान होत आहे. तिथे कुठंच पूर्वीपासून पाण्याचा प्रवाह नव्हता, तिकडे त्यांनी पाणी सोडलेलं आहे.
पंचायतीकडनं काही कारवाई करण्यात आली काय?
पंचायतीकडनं वारंवार यांना लेटर दिलेले आहेत बऱ्याचशा वेळेस, परंतु हे लेटरला केराची टोपली दाखवतात. हे कुठल्याच प्रकारे यांच्याकडनं समाधानकारक उत्तरं नाही आहेत. पूर्वी ग्रामपंचायतीला 7.5 लाख रुपये टॅक्स जायचा, तो टॅक्स कालांतराने वाढत जायला पाहिजे, तर आता आज टॅक्स त्यांचा 2.5 लाख रुपये येतोय. म्हणजे हे एक मनमानी कारभारच आहे यांचा. आणि एवढा दिवस आम्ही एकच मागणी होती आमची का आम्हाला तरुण सरांबरोबर बोलायचंय, पण तरुण सरांना जर 16-17 वर्ष जे काम करतायत त्या कामगारांच्या प्रश्नाचे काय हे नाही पोहोचलेली आणि ते आज त्यांच्या जे राकेश आहे त्याच्याच मागे राहिलेले आहेत ठाम.
ठीक आहे, ठीक आहे, thank you.
UBS कॉलेजमध्ये मी इलेक्ट्रिशियन म्हणून जॉब करतो. आज मला इथे 15 वर्षे काम करायला झालेले आहेत जॉब करून. पण आज इथं युनिव्हर्सल बिझनेस स्कूलला AI university म्हणून मान्यता मिळाली, पण आम्हाला युनिव्हर्सिटी AIमध्ये न घेता त्यांनी आम्हाला प्रोग्रेसिव्हमध्ये एक वेगळी प्रायव्हेट लिमिटेडमध्ये टाकलेले सगळं कामगारांना. त्यामुळं आम्ही एक त्यांना निवेदन दिलं का आम्हाला युनिव्हर्सिटी AIमध्ये तुम्ही सामील करून घ्या, जेणेकरून आम्हाला सर्व सुविधा युनिव्हर्सिटीच्या त्या भेटतील सर्व कामगारांना. पण असं न करता आम्हाला त्यांनी प्रोग्रेसिव्हमध्ये टाकलेले आहे. तर प्रोग्रेसिव्हच्या फॅसिलिटी वेगळ्या ठेवलेल्या आहेत आणि युनिव्हर्सिटी AIच्या फॅसिलिटी वेगळ्या आहेत. त्यामुळं आमच्या कर्मचाऱ्यांचं एकच म्हणणं आहे का आम्हाला AI युनिव्हर्सिटीमध्ये सगळ्यांना सामील करून घ्यायला पाहिजे. आणि जे कामगार जुने आहेत, 12-15 वर्ष झालेले आहेत, त्यांचा PF यांनी एक वर्षापूर्वीच चालू केलेला आहे, पण ह्याच्या आधीचा त्यांनी PFच जमा केला नाही. कायद्यानुसार 3 वर्ष झाल्यानंतर 20 वर्कर जर असतील तर PF सगळ्यांना चालू करायला लागतो, पण ह्यांनी तो कुठल्याच प्रकारचा PF चालू केला नाही.
किती वर्षापासून अन्याय तुमच्यावर होतोय आणि किती कामगारांवर हा अन्याय झाला आणि काय आहे मागणी?
आता गेली 5 वर्षापासून राकेश आसरा इथं जेव्हा आलाय तिथून त्यांनी सगळं HRना सगळ्यांना स्वतःच्या म्हणण्यानुसार चालवायला घेतलेलं आहे. त्यामुळं आम्हाला एकच मागणी आहे, इथं राकेश आसरा नको, यांची मॅनेजमेंट बदला आणि आम्हाला कामगारांना न्याय द्या. नाहीतर आम्ही लेटर एक दिलेलंच आहे, 17 तारखेपासून उपोषण करणार आहोत. युनिव्हर्सिटीला एक लेटर दिलेलं आहे, 17 तारखेपासून उपोषण करणार आहोत आम्ही. तर जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही उपोषणाला 17 तारखेला बसणार आहोत.